नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. पावसाळ्याचे दिवस म्हणजे आपल्या गार्डन प्रेमींना अगदी पार्टीच. तर तुम्ही नवीन नवीन गार्डन करायला शिकणार असाल, शिकत असाल तर माझ्या बागेत आणि टेरेस गार्डनवर जी फुलं आहेत ती अगदी बिगिनर्ससाठी खूप वाढवण्यासाठी सोपी आहेत. तर त्यातलाच हा आहे देसी गुलाब. देसी गुलाब अगदी सहज वाढणारा आणि खूप सुंदर दिसणारं असं फूल आहे. त्याचबरोबर वेली गुलाब पण अगदी गुच्छागुच्छाने फूल देतं आणि मेंटेनन्स खूप कमी आहे. त्याचबरोबर ते कटिंगनीसुद्धा ग्रो होतं. आणि अशाचपैकी एक हा एक गुलाब आहे जो मी कटिंगनी ग्रो केलेला आहे आणि खूप सुंदर अशी फुलं येत आहेत त्याला. गोकर्ण वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल असलेला आणि देवाला प्रिय असलेलं हे एक फूल आहे, जे तुम्ही कोणाकडूनही बी जरी मिळालं तरी तुम्ही आरामात ते ग्रो करू शकता. आणि मी पण ह्याला सध्या बीन्स ग्रो केलेला आहे, त्यामुळं ते अजून खूप छोटंसं आहे आणि खूप अजून कमी प्रमाणात त्याला फुलं आलेली आहेत. आणि गोकर्णाला जे वेगवेगळे गोकर्ण असतात कलरचे, त्यातलाच हा एक पर्पल आहे, मगाशीचा जो होता तो डार्क होता. आणि एका पानाने सुद्धा ग्रो होणारं ब्रह्मकमळ, जे खूप सगळ्यांच्या प्रिय असलेलं. रात्रीच्या सात नंतर, संध्याकाळी सात नंतर हे उमलतं आणि रात्रभर याची सुंदरता असते आणि सकाळी थोडंसं ते कोमेजतं, पण त्याची जी सुंदरता आहे ते खूपच छान आहे. देवाला प्रिय असलेलं ब्रह्मकमळ तुम्ही जर तुमच्या गार्डनमध्ये सामील करून घ्या. अगदी एक पान जरी तुम्हाला मिळालं तरी पानाने ग्रो होणार आहे. खत पाणी खताची त्याला जास्त गरज नाही आहे. पाणी सदैव म्हणजे ओ ओला ओलावा ठेवत राहायचं की जेणेकरून ते झाड सुकलं नाही पाहिजे. आणि खूपच कमी मेंटेनन्समध्ये असणारं ब्रह्मकमळ तुम्ही जरूर सामील करून घ्या. माझ्याजवळच एक सुंदर फूल आहे हे झिनिया म्हणून. झिनियाचे खूप सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल असतात आणि बाराही महिने येणारं हे फूल अगदी बियांनीसुद्धा ग्रो होतं. एकदा का तुमच्या बागेमध्ये आलं तर अशा प्रकारे ते जेव्हा फूल सुकेल तेव्हा हे सुकलेलं फूल तुम्ही काढून ठेवायचं आणि याच्या ज्या आतल्या बिया असतात त्या बियांनी तुम्ही अजून झिनियाचे वेगवेगळी रोपे तयार करू शकता. आणि नवी शिकाऊ जे असतात त्या नवशिकाऊंना झिनियाचं फूल आपल्या बागेत सुंदरता वाढवण्यासाठी अगदी योग्य आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच माझ्याकडं वेगवेगळ्या कलरचे झिनिया मी माझ्या टेरेस गार्डनवर ठेवलेले आहेत. खूप सुंदर दिसतात ते. त्याचपैकी अजून म्हणाल तर हे आहे जास्वंद. जास्वंदाचे तर सगळ्यांना माहीतच आहे, अगदी कटिंगपासून येणारे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल असलेलं आणि खूप सुंदर टिकाऊ फूल म्हणू शकता तुम्ही, तसं हे फूल आहे. तर जास्वंदीच्या काड्या तुम्हाला जर कुठं मिळाल्या तर जरूर त्या लावून तुम्ही तुमचं गार्डनची सुरुवात करून घेऊ शकता. झेंडू सगळ्यांना माहीत असलेला, अगदी घरात पूजेसाठी जर झेंडू असला आणला असेल तोही तुम्ही बियांसाठी वापरून झेंडू ग्रो करू शकता. हे गौरीची फुलं जी आपल्या सगळ्यांनाच माहीत असतात तशी गौरीची चार पाच कलरमध्ये अवेलेबल असणारे हे कलर्स बागेची सुंदरता वाढवणारी आणि अगदी सॉफ्ट अशी फुलं गुच्छागुच्छानी आपला सुंदरता वाढवणारी ही फुलं आहेत. तर याचा समावेश करून घ्या. मोहरीसारख्या अगदी बारीक बारीक बिया या झाडाला येतात आणि त्या बियांपासून तुम्हाला हवे तितक्या तुम्ही प्लांट्स तयार करू शकता आणि मित्रमैत्रिणींनाही देऊ शकता. जास्वंद झाल्याबरोबर आता शेवंती, श अगदी सगळ्यांना माहीत असलेलं फूल. शेवंतीमध्ये सीजनेबल जरी फूल असलं तरी आपल्या घरात एकदा ते झाड आलं की आयुष्यभर आपल्याजवळ राहणारं आणि नवशिकाऊंना तर अगदी मस्त असं एक शेवंतीचं झाड आहे. छोट्या छोट्या बियानी तयार होणारं, बाराही महिने फूल देणारं हे तोरेनियाचे कलर्समध्ये सुद्धा खूप अवेलेबल असतात, तेही तुम्ही तुमच्या बागेत ठेवा. आणि अगदी मिनी सनफ्लावर म्हणू तसं हे अगदी मिनी सनफ्लावरसारखे दिसणारे गुच्छागुच्छाने येणारी ही फुलं अगदी छ छोटे छोटे त्याच्या बिया असतात, म्हणजे अगदी उडून जाण्यासारख्या. हे जे सुकलेलं आहेत ना बिया फुलं, त्या फुलातच ते बिया दडलेल्या असतात. तर तुम्ही त्या एकत्र करून ठेवू शकता आणि पुढच्या वर्षी वापरण्यासाठी सुद्धा त्या योग्य आहेत. ह्या आहेत त्या बिया. तर नवशिकाऊसाठी ह्या फुलझाडांचा तुम्ही तुमच्या बागेत जरूर उपयोग करा की जेणेकरून तुमची बाग हिरवीगार तर दिसेलच, पण त्यातून डोकावणारी ही सुंदर सुंदर फुलं त्या बागेची सुंदरता वाढवणार आहेत. आणि नवशिकाऊंसाठी जास्त त्रासदायक तर नसणारच आहेत, पण लोकांची शाबासकी मिळवण्यासाठी मात्र ही फुलं अगदी योग्य आहेत. म्हणूनच मी माझ्या बागेत अशी काही फुलं होती जी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहेत. आणि त्यातलाच हा एक झेंडू, छोटा छोटा झेंडू म्हणतो ना आपण, तो आहे. तर माझे असे गार्डनचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही दाबा की जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. Bye bye.